महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे शहराच्या वतीनं आज मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला ठाणे स्टेशन आहे मनसेतर्फे लाडू अटप करून मराठी भाषेच्या जपणुकीचा संदेश देण्यात आला या उपक्रमाचं आयोजन मनसे नेत्या अविनाश जाधव आणि ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं यावेळेला मनसैनिकांनी मी मराठी माझी भाषा मराठी हा संदेश देत नागरिकांना मराठीत अधिकाधिक संवाद साधण्याचं आवाहन केलं मराठी भाषा दिन हा केवळ दिवस नसून आमच्यासाठी सण असल्याचं मत अविनाश जाधव यांनी व्यक्त केलं काल एस टी डेपो परिसरात घडलेल्या महिलांवरील अत्याचाराच्या घटनेबाबतही मनसेनं तीव्र नाराजी व्यक्त केली अशा घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी बस डेपो रिक्षा स्टँडसारख्या ठिकाणी अधिक सतर्क राहावं अशी मागणी केली परप्रांतीयांनी महाराष्ट्राच्या मातीत राहून इथल्या संस्कृतीचा सा आदर करावा अन्यथा त्यास योग्य उत्तर दिले जाईल असा स्पष्ट इशारा मनसेकडून देण्यात आला आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी मनसे नेहमीच लढत राहील असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि मला असं वाटतं की हा दिवस नसून आमच्यासाठी सण आहे या महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिवस हा महाराष्ट्रात जो तर देशभरात देशभरात जगभरात जिथे जिथे मराठी माणूस राहतो तो आज साजरा करतोय आम्ही देखील ठाणा स्टेशनमध्ये लाडू वाटून मराठीला जास्तीत जास्त वापर करावा असं लोकांना अपील करतोय या महाराष्ट्रात मराठीचा अभिमान आणि मराठीचा जागर व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राष्ट्रसाहेब नेहमीच आहेत